मैं भारत की प्रभुता और अखंडता अक्षुण्ण रखूंगी. मैं संघ के राज्य मंत्री के रूप में अपने कर्तव्यों का श्रद्धापूर्वक और शुद्ध अंतःकरण से निर्वहन करूंगी.
दिंडोरी लोकसभा क्षेत्र में जो कि काफी कृषि पर आधारित है, उससे काफी फायदा होने वाला है. सभापति महोदय, आपके माध्यम से मैं मेरे दिंडोरी नासिक के लिए कुछ मांगे रखना चाहूंगी.
विकासाचे व्हिजन असणारा, सभागृहात प्रभावीपणे मतदारसंघाचे मुद्दे मांडू शकणारा, लोकसभा आणि विधानसभा कामकाजाच्या फरकाची माहिती असणारा, विविध योजना आणि प्रस्तावांचा योग्य पाठपुरावा करू शकणारा आणि प्रशासनाकडून कामे करून घेणारा उमेदवारच दिंडोरी लोकसभा मतदारसंघाचं रूप बदलू शकतोय. जे उमेदवार केवळ सहानुभूतीने निवडणूक लढवू इच्छितात त्यांच्या कर्तृत्वाबाबत नेहमीच शंका घेतली जाते. किंबहुना असे उमेदवार लोकसभेसारख्या महत्वाच्या ठिकाणी टिकावही धरू शकत नाहीत, असा आजवरचा इतिहास आहे. दिंडोरीसारख्या मतदारसंघात कामाचा आवाका आणणारा उमेदवारच निवडून येणं गरजेचं आहे. शेतकरी, गोरगरीब, आदिवासी बांधवांसह बहुजन समाजाचे प्रश्न मांडण्याची क्षमता उमेदवारात असावी. ही क्षमता आजच्या घडीला महायुतीच्या विद्यमान खासदार डॉक्टर भारती पवार यांच्यातच दिसते.
एक कृषि व्यवस्था को मजबूत करने हेतु किसान के हित में और सुविधा के लिए इस बजट में एक उठाया गया महत्वपूर्ण कदम है. उससे मेरे दिंडोरी लोकसभा क्षेत्र में जो कि काफी कृषि पर आधारित है, उससे काफी फायदा होने वाला है.
म्हणूनच आरोग्य राज्य मंत्रीपदासह जनजातीय कार्य आदिवासी विभागाच्या राज्यमंत्रीपदी त्यांची नियुक्ती करण्यात आली. डॉक्टर भारती पवार यांची बुद्धिमत्ता, जनतेप्रती त्यांची असलेली आस्था, आदिवासी बांधवांच्या प्रश्नांची असलेली जाणीव आणि प्रश्न सोडवण्याचे असलेले कौशल्य ही बलस्थाने हेरून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी डॉक्टर भारती पवार यांच्यावर दोन महत्त्वाच्या खात्यांची जबाबदारी दिली आहे.
कि महिलाओं को इस पॉलिसी डिसीजन में अभी उन्हें मौका देने के लिए आवश्यकता है. मैं यही कहूंगी कि मैं एक ऐसे क्षेत्र से आती हूँ, एक ऐसे ट्राइबल एरिया से आती हूँ जिस जिले में अब तक कभी महिला सांसद नहीं बनी. जब मेरा चुनाव हुआ तब मुझे पहली बार पहली बार महिला सांसद होने का मौका मिला, लेकिन मुझे उसके लिए भी आदरणीय प्रधानमंत्री जी को विशेष धन्यवाद देना है, क्योंकि भारतीय जनता पार्टी ने ये तय किया आरक्षण नहीं होगा फिर भी हमारी महिला भगिनियों को वहां पे मौका मिलेगा और शायद मैं पहली महिला वहां से सांसद चुन के आई.
विशेष म्हणजे खासदार म्हणून निवडून आल्यानंतर पहिल्याच टर्ममध्ये त्यांना मंत्रिपदाचा मान मिळालाय.
हा सन्मान दिंडोरी मतदारसंघातील प्रत्येक नागरिकाचा आहे. गेल्या पंचवार्षिक काळात सर्वसामान्य जनतेचे प्रश्न आणि त्यांच्या हिताचे संवर्धन करणारे मुद्दे भारतीताईंनी आवर्जून संसदेत उपस्थित केले.
मैं बहुत आभार व्यक्त करती हूँ कि इस बजट में रेल को एक अच्छी तरह से बजट में हमारे सभी सामान्य लोगों को ध्यान में रखते हुए एक अच्छा बजट दिया है.
या भागाशी आणि येथील जनतेशी पवार कुटुंबियांचे दहा दशकांहून अधिक काळपासूनचे ऋणानुबंध आहेत. मतदारसंघातील बहुतांश सर्व आदिवासी पाडे, शहरे, खेडी वस्त्यांवर जाऊन प्रत्येकाशी संवाद साधण्याचा भारतीताईंचा प्रयत्न असतो. आपला मतदारसंघ हा आपला अभिमान आहे आणि म्हणूनच आपला दिंडोरी लोकसभा मतदारसंघ देशातील क्रमांक एकचा मतदारसंघ व्हायला हवा. यासाठी येथील आरोग्य, शिक्षण आदींसह सुविधा सर्वोत्तम असाव्यात. शेतीच्या बहुतांश प्रश्नांची सोडवणूक व्हावी. रोजगार, व्यवसाय, दळणवळण या सुविधा दर्जेदार असाव्यात.
इगतपुरी मनमाड और मनमाड से इगतपुरी ऐसे रूट पे मुंबई जाने के लिए हमारे क्षेत्र से रोज से नौकरी के लिए है या फिर व्यापार के लिए है या फिर स्टूडेंट है, वो रोज मुंबई अप डाउन करते हैं, तो इसके लिए लोकल ट्रेन की सुविधा जल्द ही शुरू की जाए.
आपल्या मतदारसंघाचा ऐतिहासिक वारसा, ठेवा यांचं जतन आणि विकास व्हावा हे करताना पर्यावरणाचाही समतोल राखला जावा ही भारतीताईंची भूमिका. या भूमिकेला न्याय देण्यासाठी त्या अविश्रांत काम करताना दिसतायत. आदरणीय स्वर्गीय ए टी पवार साहेबांनी दाखवलेला स्वाभिमानी, निडर आणि जनतेच्या हितासाठी काम करण्याचा संघर्षाचा मार्ग त्यांनी निवडलाय. या मार्गावर त्यांना साथ देण्यासाठी दिंडोरीतील जनता निश्चितच उभी राहील असा विश्वास व्यक्त केला जातोय. Bureau report, Saprem Marathi.
अरे देश का झंडा कैसा है? अरे अब की बार।